common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
पाथर्डीच्या मार्केट कमिटीचे सभापती सुभाषराव बर्डे आणि उपसभापती कुंडलिकराव आव्हाड यांनी तोट्यात असलेली मार्केट कमिटी हळूहळू चांगल्या प्रकारे नफ्यात आणलेली आहे, अशी ग्वाही शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या हॅट्रिक आमदार मोनिकाताई राजळे यांनी दिली. त्या तिसगाव उपबाजार समितीच्या आवारातील नवीन भुईकाट्याच्या भूमिपूजनाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाथर्डी पंचायत समितीचे माजी सभापती आणि ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवांडे हे होते. आमदार राजळे पुढे पुढे म्हणाल्या की या नवीन संचालक मंडळाच्या नेतृत्वाखाली पाथर्डी मार्केट कमिटीचा चांगला पारदर्शी कारभार सुरू आहे. पाथर्डी, खरवंडी, तिसगाव, टाकळी मानूर आणि आता सर्वांनी चांगले सहकार्य केले तर मिरीच्या दिशेने पाऊल टाकता येईल, असे सांगून संचालक मंडळाच्या निवडणुकीत जे आश्वासन दिले होते ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार मोनिकाताई राजळे यांनी सांगितले. सभापती सुभाषराव बर्डे म्हणाले की एक कोटी नव्वद ते पंच्याण्णव लाख रुपयांचे उत्पन्न वाढले आहे. यावर्षी निव्वळ नफा एक कोटीच्या पुढे राहील. तसेच संस्थेने प्रथम एक कोटी सत्तर लाख रुपयांची एफ डी केलेली आहे, पण महामंडळाकडून पैसे कसे मिळतील यासाठी हे काम केले आहे. पाथर्डी पंचायत समितीचे दुसरे माजी सभापती बाळासाहेब अकोलकर यांनी संस्थेच्या मागील कार्याचा लेखाजोखा मांडला. या नवीन भुईकाटा बसविण्याच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाप्रसंगी उपसभापती कुंडलिकराव आव्हाड यांनी आमदार मोनिकाताई राजळे यांचा सन्मान केला. यावेळी रामकिसन काकडे, सुभाषराव ताठे, शेषराव कचरे, दत्तू मराठे, भाऊसाहेब लोखंडे, इलियास शेख, श्रीकांत मिसाळ, कुशीनाथ बर्डे, पोपट कराळे, जिजाबा लोक लोंढे, एकनाथ आटकर, पुरुषोत्तम आठरे, सुनील पुंड, रफिक शेख, महेश अंगरखे, सुनील ओहळ, सचिव बाळासाहेब बोरुडे हे आवर्जून उपस्थित होते. सूत्रसंचालन नारायण पालवे यांनी केले तर आभार वैभव खलाटे यांनी मानले. एकंदरीत पाथर्डी मार्केट कमिटीच्या विकास कामांची घौडदौड अतिशय वेगाने वाढत असल्याने आमदार मोनिकाताई राजळे यांनी समाधान व्यक्त केले. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.